कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
श्री क्षेत्र जेजुरीमध्ये श्री खंडोबासोबत म्हाळसाई आणि बाणाई असल्याने या मंदिरामध्ये आज शाकंभरी उत्सव उत्साहात साजरा झाला. पौष महिन्याच्या शुक्ल पक्षातील अष्टमीपासून पौष पौर्णिमेपर्यंत शाकंभरी उत्सव साजरा केला जातो. त्यानिमित्ताने मंदिराच्या गाभाऱ्यात फळभाज्या आणि पालेभाज्यांची आरास करण्यात आली. पौराणिक कथेनुसार जेव्हा पृथ्वीवर प्रलय आला होता, सर्व अन्नधान्यांची टंचाई होती, तेव्हा त्रैलोकातील दुःख पाहून ऋषींनी मातेची प्रार्थना केली. मग शाकंभरी देवीने भाजी आणि वृक्षवेलींच्या रूपाने विश्वाचे पालन पोषण केले आणि विश्वाचा नाश होण्यापासून वाचवले. त्यामुळे शाकंभरी उत्सवाच्या काळात हिरव्या पालेभाज्या, फळभाज्या आणि शेंगवर्णीय भाज्यांची पूजा केली जाते आणि त्याचा प्रसाद भाविकांमध्ये वाटला जातो. यासाठी साधारण तीनशे किलो पालेभाज्या, फळभाज्या व शेंगवर्णीय भाज्या वापरण्यात आल्या. सदरील आरास नित्य वारकरी, पुजारी वर्ग, कर्मचारी, सेवेकरी वर्ग यांनी केली. अखंड महाराष्ट्राचे कुलदैवत असणाऱ्या जेजुरीच्या खंडेराया येथे उद्या असणाऱ्या पौष पौर्णिमेनिमित्त श्री खंडोबा मंदिरात भाविक भक्तांनी आजच मोठ्या प्रमाणात गर्दी केली आहे व जेजुरीत भरणारा ऐतिहासिक गाढवांच्या बाजारानिमित्त खरेदी विक्री करणाऱ्या व्यावसायिकांनी देखील गर्दी केली आहे.
मंदिराच्या बाजूला उभा आहे, याची भाविकांनी नोंद घ्यावी. मंदिर परिसरात पुढील.